मंडळी, दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं राजकीय वादळ उठलं. शिवसेनेची दोन शकलं झाली. त्यानंतर शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी आरोपांची राळ उठवली. पन्नास खोके असं चिडवून गद्दार म्हणून डिवचण्याचा प्रयत्न केला. पण तरीही एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि काही लक्षणीय निर्णयांच्या माध्यमातून त्यांनी जनतेला साद घातली. लाडकी बहीण असो की एस टी मध्ये महिलांना पन्नास टक्के सूट देणं असो, त्यांच्या अशा अनेक निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता वाढल्याचंच दिसून आलं. तसंच त्यांच्या विविध मंत्री आणि नेत्यांनीही त्यांच्यावर होणारे आरोप आणि त्यांच्याबद्दलचं गद्दारीचं नरेशन खोडून काढत लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर भर दिला. परिणामी लोकसभेला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या समोरासमोर तेरा जागा लढवल्या. त्यापैकी सात ठिकाणी शिंदेच्या उमेदवारांनी विजय मिळवला आणि ठाकरेंपेक्षा आपला स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिंदे यांनी दाखवून दिलं. मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांच्या धडाधड निर्णय घ्यायच्या क्षमतेमुळं त्यांच्या लोकप्रियतेत खूपच वाढ झाल्याची चर्चा आहे. शिवाय नुकतंच काही दिवसांपूर्वी स्ट्राईक रेट आणि जिंकण्याची शक्यता यावर विधानसभेला महायुतीतील जागा वाटप होईल असं एकनाथ शिंदे यांनी विधान केलं होतं. मंडळी, शिंदे आणि त्यांच्यासोबत जे काही नेते मंडळी आहेत या सगळ्यांची सध्याची एकंदरीत विधानं आणि त्यांचा आत्मविश्वास पाहता या विधानसभेला शिंदे हे दमदार कामगिरी करतील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. शिवाय उद्धव ठाकरे हे त्यांच्या मुख्यमंत्री काळात काही बडव्यांचं ऐकत राहिले आणि त्यांना बऱ्याच गोष्टी गमावाव्या लागल्या असं म्हणतात. पण तिथंच एकनाथ शिंदे यांनी जवळच्या ताकदवान नेत्यांना सांभाळून त्यांना अजून ताकद देऊन लोकसभेत यश मिळवलं. आता विधानसभेतही ते दमदार कामगिरी करण्याची शक्यता आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. म्हणजे एकंदरीतच या विधानसभेला एकनाथ शिंदे यांच्या भोवती असणारे हे आठ दमदार नेते म्हणजेच शिंदे यांचं अष्टप्रधान मंडळ आहे. याच अष्टप्रधान मंडळाच्या जीवावर शिंदे या विधानसभेला दमदार कामगिरी करतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तेव्हा मंडळी, कोणते आहेत ते आठ नेते ज्यांच्या जीवावर एकनाथ शिंदे ही विधानसभा गाजवतील, त्यांचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या अष्टप्रधान मंडळातील पहिले नेते आहेत ते म्हणजे श्रीकांत शिंदे. मंडळी, दस्तरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असलेले श्रीकांत शिंदे हे कल्याण या लोकसभा मतदारसंघातून गेले दहा वर्ष खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. शिवाय या लोकसभेलाही त्यांनी कल्याणमधूनच दमदार विजय मिळवलाय. मंडळी, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो. गेले अनेक वर्ष त्यांचं या भागात मोठं प्रस्थ आहे. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात आलेल्या श्रीकांत शिंदे यांनी गेल्या दहा ते अकरा वर्षांमध्ये आपल्या खासदारकीच्या काळात राजकारणात चांगला जम बसवल्याचं दिसून आलंय.
आक्रमक राजकारणाला संयमी जोड हा एकनाथ शिंदे यांचा गुण श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये दिसून येतो. शिवाय माणसं जोडून ठेवणं, आपल्या नेत्यांना ताकद देणं या गोष्टींमुळे त्यांनी अनेक छोट्या मोठ्या नेत्यांना जोडून ठेवलेलं आहे. शिवाय तरुण नेते असल्यामुळे अनेक तरुण कार्यकर्त्यांची फळीही त्यांनी निर्माण केलेली आहे. याचा त्यांना लोकसभेला फायदा झाला होता. म्हणजे एकनाथ शिंदे हे सध्या शिवसेनेचे प्रमुख असल्यामुळे त्यांना या विधानसभेला राज्यभर प्रचाराला जावं लागेल. त्यावेळी शिंदे यांच्या होम ग्राउंडवर ठाणे, भिवंडी, पालघर व कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे शिवसेनेचा मोर्चा सांभाळतील असं दिसतंय. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांच्या याच राजकीय ताकदीचा मोठा फायदा शिवसेनेला विधानसभेला मोठ्या प्रमाणात होईल असं सध्या राजकीय जाणकार सांगतायत. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या अष्टप्रधान मंडळातील दुसरे नेते आहेत ते म्हणजे विद्यमान मंत्री उदय सामंत. म्हणजे शिंदे गटाचे सर्वात महत्त्वाचे प्रवक्ते म्हणून आजपर्यंत मीडियात उदय सामंत यांनी शिंदेच्या शिवसेनेची बाजू प्रभावीपणे मांडली आहे. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या उदय सामंत यांनी म्हाडाचं अध्यक्षपद, उपनेते, कॅबिनेट मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री या जबाबदाऱ्या पेलल्या आहेत. शिवाय कोकणातील काही प्रमुख नेत्यांच्या यादीत उदय सामंत यांचं नाव येतं. सामंत कुटुंबियांचे मतदारांशी, मतदारसंघातील लोकांशी असलेले वैयक्तिक संबंध ही त्यांची जमेची बाजू समजली जाते. उदय सामंत हे महायुती सरकारमधल्या मोठ्या निर्णयात सहभागी असल्यानं त्यांची कायमच राज्यभर चर्चा होत असते. नुकतंच त्यांनी सरकारनं एस टी संपाबाबत घेतलेली भूमिका एस टी कामगारांसमोर मांडली आणि संप निकालात निघाला होता. सर्वसमावेशक संयमी राजकारण करणं हा त्यांचा गुण त्यांना अनेक लोकांशी जोडून राहण्यास मदत करतो. म्हणजे एकंदरीत सामंत त्यांचा कोकणातील एक मोठा नेता म्हणून शिवसेनेला यावेळी कोकणातील विधानसभेच्या जागांवर त्यांचा खूप फायदा होईल असं दिसतंय. मंडळी, पुढचे नेते आहेत पाटणचे विद्यमान आमदार आणि मंत्री शंभूराजे देसाई. म्हणजे एकनाथ शिंदेच्या बंडानंतर ठाकरेंच्या सेनेतील नेत्यांना सगळ्यात जास्त कुणी अंगावर घेतलं असेल तर ते शंभूराजे देसाई यांनी. मंडळी, सडेतोड उत्तर देण्यासाठी प्रसिद्ध असलेले शंभूराजे देसाईंनी जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मरळणीच्या माळावर येऊन त्यांना लाल दिव्याच्या गाडीसह सहकार परिषदेचे अध्यक्षपद बहाल केलं होतं असं सांगण्यात येतं. पुढे आपल्या परंपरागत विरोधकांबरोबर देसाईंनी अनेकदा कडवी झुंज दिली, पण सन दोन हजार चार ला त्यांना पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत यश मिळालं. पाच वर्षांपूर्वी राज्यात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत सत्तेत आली आणि देसाई गृहराज्यमंत्री झाले. अडीच वर्षांपूर्वी पुन्हा राज्यात नाट्यमय घडामोडी घडल्या, सत्तांतर झालं आणि त्यात देसाईंना कॅबिनेट मंत्रीपदासह साताऱ्याचं पालकमंत्रीपद देखील मिळालं. सध्या ते शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. शिंदे यांच्या अत्यंत जवळचे विश्वासू ताकदवान नेते असं त्यांना समजलं जातं. मंडळी, शिंदे सरकार आल्यापासून आपण बघितलं की शंभूराजे देसाई यांनी आपल्या सरकारची माध्यमांमध्ये व सगळीकडे जोरदार बाजू मांडलेली आहे. शिवाय विरोधकांना सुद्धा त्यांनी अंगावर घेतलेलं आहे. त्यांच्या याच आक्रमक राजकारणाचा शिंदेंना या विधानसभेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप फायदा होईल असं राजकीय जाणकार सांगतात.
म्हणजे पुढले नेते आहेत सिल्लोडचे विद्यमान आमदार आणि मंत्री अब्दुल सत्तार. म्हणजे अब्दुल सत्तार यांची वक्तव्य जरी कायम वादग्रस्त म्हणून चर्चेत येत असली तरी त्यामुळे एका दृष्टीनं त्यांची महाराष्ट्रात एक बेधडक नेता म्हणून पब्लिसिटी झाली आहे. तसंच मागच्या काही काळात राज्याचे कृषी मंत्री झाल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणारे नेते म्हणून त्यांनी ओळख करून घेतली आहे. तसंच मागे त्यांनी एकनाथ शिंदे यांची री ओढत आम्ही हिंदुत्वासाठी शिवसेना सोडली असं वक्तव्य केलं होतं. तेव्हा त्यांच्यावर ठाकरेंनी टीका केली असली तरी मतदारसंघातील आणि इतर ठिकाणाचा हिंदू केडर मात्र भलताच खुश झाला होता. म्हणजे आक्रमक वक्तव्य करून त्याचप्रमाणे आक्रमक राजकारण करणं हा त्यांचा राजकीय दृष्ट्या स्वभाव समजला जातो आणि याच स्वभावामुळे राज्यातील शिवसेनेचे आक्रमक रूप आवडत असलेल्या मतदारांना शिवाय मुस्लिम समाजातील शिवसेनेच्या मतदारांना आकर्षित करण्यास सत्तार यांची मदत होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. मंडळी, शिंदेंच्या अष्टप्रधान मंडळातील पुढचे नेते आहेत दीपक केसरकर. मंडळी, एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाकरे व शिंदे गटात जो वादाचा कलगीतुरा रंगला त्यात अतिशय संयमानं भूमिका घेऊन शिंदे गटाची बाजू मांडायचं काम कुणी केलं असेल तर ते दीपक केसरकरांनी. शांत, संयमी आणि विकासात्मक राजकारण करणारे नेते म्हणून केसरकरांची ओळख आहे. तसंच मतदारसंघासह राज्यात त्यांची सुसंस्कृत शिक्षित नेता अशी ओळख आहे. म्हणूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी दीपक केसरकर यांना शालेय शिक्षण विभागाची महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी लीड मिळवून द्यायची कामगिरीही त्यांनी करून दाखवली होती. संयमित राजकारण करणारे नेते म्हणून सध्या महाराष्ट्राला ते माहिती आहे. त्यांच्या याच प्लस पॉइंटचा शिंदेंना या विधानसभेला कोकणात शिवाय उर्वरित महाराष्ट्रात फायदा होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मंडळी, शिंदेंच्या अष्टप्रधान मंडळातील पुढचे नेते आहेत दादा भुसे. मंडळी, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि मंत्री दादा भुसे यांची नाशिक आणि मालेगावातील प्रस्थापित नेत्यांना कायमच घरी बसवणारा नेता, प्रवाहाविरुद्धचं राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी राज्याच्या राजकारणात ओळख आहे. तसंच मागच्या वीस वर्षांपासून मालेगावच्या राजकारणात प्रवेश केल्यापासून त्यांनी सहकार महर्षी भाऊसाहेब हिरे यांच्या वारसांनाही वेळोवेळी हादरे दिलेले आहेत. ग्रेट राजकारणी यासोबत समाजकारणी म्हणून सुद्धा त्यांची मतदारसंघात चर्चा आहे. कृषी मंत्री असताना कोणी त्यांच्या कामाचं कौतुक केलं, कोणी त्यांना माहीत नसताना खातं दिलं म्हणून टीकाही केली, पण तरीही त्यांनी उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या नेतृत्वाचा ढोल वाजवलाच. लोकांच्या बांधावर जाणारा नेता असं त्यांच्याबद्दलचं परसेप्शन आहे. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या नेतृत्वाचा फायदा या विधानसभेला शिंदेंना उत्तर महाराष्ट्रात होईल असं राजकीय जाणकार सांगतात. मंडळी, शिंदेंच्या अष्टप्रधान मंडळातील पुढचे नेते आहेत दिग्रस विधानसभेचे विद्यमान आमदार आणि मंत्री संजय राठोड. मंडळी, संजय राठोड हे शिवसेनेच्या कोट्यातून कॅबिनेट मंत्री झालेले विदर्भातील एकमेव आमदार आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचं नेतृत्व करणारे आक्रमक शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांची शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी दारव्हा, दिग्रस, नेर या तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक यशस्वी बांधणी केली आहे. यवतमाळच्या जवाहरलाल दर्डा विमानतळाला संत गाडगेबाबा विमानतळ हे नाव देण्यासाठी त्यांनी धावपट्टी खोदून मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानं राज्यात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पुढे पूजा चव्हाण प्रकरणात त्यांच्या इमेजला धक्का बसला, पण विकास कामांच्या आणि बंजारा ध्रुवीकरणाच्या जोरावर त्यांनी दिग्रस मतदारसंघात आणि आजूबाजूला आपलं वर्चस्व कायम राखलं आणि यंदाही त्यांना त्याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. म्हणजे या विधानसभेला विदर्भात भाजपला बॅकफुटवर जावं लागेल, तर एकनाथ शिंदे यांना इथं तुलनात्मक दृष्ट्या चांगलं यश मिळेल अशी शक्यता नुकतीच अनेक पोल्सनी वर्तवली आहे. शिंदेच्या विदर्भातील या संभाव्य चांगल्या कामगिरीत संजय राठोड यांचंही मोठं योगदान असेल असं राजकीय जाणकार सांगतात. मंडळी, शिंदे यांच्या अष्टप्रधान मंडळातील पुढचे नेते आहेत पैठण विधानसभेचे विद्यमान आमदार आणि मंत्री संदीपान भुमरे. मंडळी, सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि आपल्या मतदारसंघात शिवाय आजूबाजूच्या भागातही आपली विशेष ताकद राखून असलेले संदीपान भुमरे हे त्यांच्या आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात. शिवसेनेतील फुटीनंतर शिंदेच्या मंत्रिमंडळात ते विद्यमान मंत्री आहेत. शिवाय आजपर्यंत त्यांनी ठाकरे परिवार असू दे किंवा विरोधक असू दे त्यांच्यावर थेट टीका करत त्यांना अंगावर घेतल्याचं दिसून आलं. शिंदे गटाची आक्रमक बाजू मांडण्यात व स्ट्रॅटेजिकली शिंदे गटाचा आक्रमक चेहरा लोकांसमोर पुढे आणण्यात त्यांचा फार मोठा वाटा असल्याचं दिसून येतं. म्हणजे भुमरे यांच्या आक्रमक राजकारणाचा शिवाय त्यांच्या त्या भागात असलेल्या संघटनात्मक बांधणीचा शिंदे गटाला या विधानसभेत मोठा फायदा होईल असं तिथले राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे हे अष्टप्रधान नेते आहेत जे त्यांना या विधानसभेला जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी उपयोगी पडतील असं दिसतंय. शिवाय या नेत्यांसोबतच संजय शिरसाट, संजय गायकवाड, भरत गोगावले, संजय रायमुलकर, गुलाबराव पाटील, महेश शिंदे यासारखे अनेक दुसऱ्या फळीचे नेतेही शिवसेनेची बाजू ठामपणे लोकांसमोर मांडत आहेत. शिवाय विविध योजनांद्वारे एकनाथ शिंदेंना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे हे काम करत आहेत. या सगळ्यांचा सुद्धा शिंदेंना या विधानसभेला खूप फायदा होईल असं सध्या राजकीय जाणकार सांगत आहेत. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हे सगळे नेते एकनाथ शिंदे यांना विधानसभेला यश मिळवून देतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्या मित्रालाही शेअर करा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.